Dry fruits सगळ्यांनाच खायला आवडतात. या ड्रायफ्रूट्समधील काजू असेल, बदाम असेल, पिस्ता, अक्रोड, काळे मनुके किंवा पिवळे मनुके हे सर्वांनाच खायला आवडतात. पण ते किती प्रमाणात खावे, कसे खावे, बरं याचा आपल्या शरीरासाठी काय फायदा आहे हे पण समजून घेणं गरजेचं आहे. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. आज आपण काळ्या मनुक्याचे औषधी उपयोग आपल्या शरीरासाठी काय होतात, आपल्या शरीरासाठी त्याचा कसा फायदा होतो हे समजून घेऊयात. काळ्या द्राक्ष याचं आयुर्वेदामध्ये औषधी महत्त्व खूप आहे. याच काळ्या द्राक्षांना संस्कृतमध्ये रसला, मधुरसा, अमृतफला किंवा फलोत्तमा असे देखील अनेक पर्याय पर्यायी नावं आहेत. फलोत्तमा म्हणजे सर्व फळांमध्ये उत्तम, सर्व फळांमध्ये श्रेष्ठ, म्हणजेच याचा औषधी उपयोग देखील तितकाच आहे. याच काळ्या द्राक्षांपासून काळे मनुके तयार केले जातात, ते देखील तितकेच उपयोगी आहेत. या काळ्या मनुक्यांचा रस हा मधुर रसाचा आहे, म्हणजे ते चवीला गोड आहेत. त्याचा विपाक म्हणजे पोटात गेल्यानंतर ते मधुर रस उत्पन्न करतात, म्हणजे त्याचा विपाक देखील मधुर आहे. तर त्याचं वीर्य हे शीत आहे, म्हणजे काळे मनुके हे थंड गुणाचे किंवा शीत गुणाचे असे आहेत. तसेच ते गुरु, स्निग्ध आणि मृदू अशी त्याची इतर गुण आहेत. आपण या काळ्या मनुक्यांचे आपल्या शरीरासाठी आठ महत्त्वपूर्ण फायदे जे आहेत हे आठ महत्त्वपूर्ण फायदे समजून घेऊयात. पहिला त्याचा गुण म्हणजे सरगुण, म्हणजे सारकता. म्हणजे काय, एखाद्या गुळगुळीत रस्त्यावरनं गाडी कशी एकदम मस्त जाते, तसंच हे मनुके देखील सरगुणाचे असतात. म्हणजे ज्यांना भूक लागत नाही आहे ते भूक लागण्यासाठी, अन्नपचन व्यवस्थित होण्यासाठी, पोट साफ होण्यासाठी याचा सरगुण हा उपयोगी ठरतो. ज्यांना मलावष्टंबाचा त्रास आहे म्हणजे कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे, अशा लोकांनी मनुक्यांचा आहारामध्ये दररोज समावेश ठेवावा, त्यामुळे त्यांना पोट साफ होण्याची तक्रार नक्कीच दूर होते. दुसरा याचा एक उपयोग तो म्हणजे मधु मनुके हे शीतगुणाचे आहेत. शीतगुण म्हणजे कसे, जसं त्याचं वीर्य शीत आहे, तर ज्यांना हातापायाची जळजळ होते, ॲसिडिटी, छातीत पोटामध्ये जळजळ होते किंवा डोळ्यांची जळजळ होते, अशा लोकांनी मनुक्याचा आहारामध्ये समावेश केला तर त्यांची ही पित्तामुळे होणारी जळजळ कमी होते आणि त्यांना आराम पडतो. खास करून ग्रीष्म ऋतू आणि शरद ऋतू म्हणजे ज्याच्यामध्ये ऊन अधिक असतं, या दोन ऋतूमध्ये या ड्रायफ्रूट्सचा किंवा या मनुक्यांचा आहारामध्ये समावेश करणं गरजेचं असतं. तिसरा या मनुक्यांचा एक उपयोग तो म्हणजे चक्षुष्य. म्हणजे काय की डोळ्यांच्या आरोग्यासाठी हे उत्तम आहे. कशा प्रकारे, तर आपले डोळे किंवा नेत्र हे तेज महाभूताचं एक रूपक आहे किंवा तेज महाभूताचं एक प्रधान अवयव आहे. शरीरामध्ये वाढलेले पित्त, शरीरामध्ये वाढलेली उष्णता ही डोळ्यावर थेट परिणाम करत असते.
मग त्यावेळेस डोळ्यांना जळजळ होणे, डोळ्यांना कमी दिसणं अशा अनेक तक्रारी, डोळ्यातनं सतत पाणी येणं अशा अनेक तक्रारी जाणवतात. अशा वेळेस मनुक्यांचा जर आहारामध्ये समावेश केला आणि तो दररोज केला तर ते डोळ्यांच्या आरोग्यासाठी तितकेच हितकारी आहेत. त्यांनी या अनेक तक्रारी नक्कीच दूर होतात. चौथा या मनुक्यांचा उपयोग तर ते म्हणजे स्वर्य. म्हणजे काय, तर जे गायक आहेत, शिक्षक आहेत, ज्यांना सतत बोलण्याचं काम पडतं, ज्यांना आवाज हा अत्यंत महत्त्वाचा असतो, आवाजामध्ये माधुर्य हवं असतं, पण जेव्हा सतत आपण बोलतो तेव्हा आवाजातील माधुर्य जातं, आवाजामध्ये कोरडेपणा, रुक्षता जाणवते. मनुका काय करतो तर आवाजामध्ये माधुर्य उत्पन्न करतो, म्हणजेच तो स्वर्य आहे, स्वरासाठी, आवाजासाठी एकदम उत्तम आहे. त्यामुळे ज्यांचं आवाजासंबंधित काही प्रोफेशन आहे किंवा ज्यांचं आवाजासंबंधित काही काम आहे अशा लोकांनी मनुक्याचा आहारामध्ये दररोज समावेश ठेवणं गरजेचं असतं. अजून एक याचा पाचवा उपयोग म्हणजे हा बृहण करणार आहे. म्हणजे काय, तर अधिक प्रमाणात वाढलेलं वात किंवा पित्त यामुळे वजन कमी होणं, तसंच थकवा जाणवणं, कुठलंही काम करायला उत्साह न वाटणं अशी लक्षणं अनेक लोकांमध्ये जाणवतात. मग अशा वेळेस या मनुक्यांचा जर आहारामध्ये दररोज समावेश केला तर हा मनुके हे त्याच्या मधुर गुणामुळे, शीतगुणामुळे, गुरुगुणामुळे शरीराचं बृहण करतात. खास करून रक्तधातू आणि मांसधातू यावर याचं विशेष कार्य होतं. त्यामुळे ज्यांना ॲनिमिया किंवा पांडुरोगसारखा रोग आहे, आजार आहे, या ॲनिमियाच्या रुग्णांनी देखील मनुक्यांचा, खास करून काळ्या मनुक्यांचा आहारात जर समावेश ठेवला तर त्यांना त्याचा खूप चांगला फायदा होतो. अजून एक मनु या मनुक्यांचा उपयोग ते म्हणजे वृष्य. म्हणजे काय, स्त्री आणि पुरुष या दोघांमधील प्रजनन क्षमता सुधारण्यासाठी या काळ्या मनुक्यांचा खूप चांगला उपयोग होतो. स्त्रियांमध्ये काही पाळीच्या तक्रारी असतील, गर्भाशयासंबंधित काही विकार असतील तर अशा वेळेस किंवा ज्यांना व्हाईट डिस्चार्ज ज्या स्त्रियांमध्ये होत आहे, म्हणजे अंगावरून पांढरे जात आहे, अशा स्त्रियांनी या मनुक्यांचा आहारामध्ये दररोज समावेश ठेवला तर त्यांचं गर्भाशयाचे संबंधित जे आजार आहेत ते कमी होण्यास नक्कीच मदत होते. पण याचा समावेश आहारामध्ये दररोज असणं हे गरजेचं आहे. तसंच एक सातवा आणि महत्त्वाचा आहे मनुक्यांचा उपयोग ते म्हणजे हृदयाच्या आरोग्यासाठी. कसा बरं, त्या मनुक्यांमध्ये पोटॅशियम अधिक प्रमाणात असतं. हे पोटॅशियम हे आपल्या हृदयाच्या आणि रक्तवाहिन्यांच्या आरोग्यासाठी, हृदयाच्या मांसपेशींच्या आरोग्यासाठी गरजेचं असतं. तसेच पोटॅशियम हे उच्च रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशर देखील नियंत्रणात ठेवण्यास मदत करतो. त्यामुळे ज्यांना हृदयाचं आरोग्य जपायचं आहे, ज्यांना उच्च रक्तदाब आहे, खास करून ज्यांना रक्ताच्या संबंधित किंवा पित्ताच्या संबंधित आजार आहेत, अशा लोकांनी या मनुक्यांचा आहारामध्ये दररोज समावेश ठेवला तर त्यांचं हृदयाचे आरोग्य देखील सुधारतं आणि उच्च रक्तदाब देखील नियंत्रणात राहण्यास मदत होते. एक आठवा या मनुक्याचा उपयोग तो म्हणजे हे मनुके हायली न्यूट्रिशियस आहेत. म्हणजे कसं, तर याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन बी सिक्स आहे, व्हिटॅमिन डी आहे, व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे, तसंच कॅल्शियम, मॅग्नेशियम, कॉपर अशा अनेक हायली न्यूट्रिटिव्ह मायक्रोन्यूट्रिएंट्स देखील याच्यामध्ये असतात. त्यामुळे ज्यांना ओव्हरऑल Health सुधारायची आहे, ज्यांना त्वचेचं आरोग्य सुधारायचं आहे, केसाचं आरोग्य सुधारायचं आहे, शरीरामध्ये स्निग्धता हवी आहे, अशा लोकांनी या मनु मनुक्यांचा आहारामध्ये दररोज समावेश ठेवणं गरजेचं असतं. मग आता प्रश्न उपस्थित होतो की मनुके कशा पद्धतीने आहारात ठेवावे, कशा प्रकारे आपण याचं आहारात सेवन करावं, तर ते देखील समजून घेऊया. साधारण तीस ते चाळीस मनुके ज्यांना मुळात पोटाच्या समस्या आहेत, म्हणजे ज्यांना पचन व्यवस्थित होत नाही आहे, मलावष्टंभ आहे, अशा लोकांसाठी आपण प्रथम तो उपाय बघूयात. साधारण तीस ते चाळीस मनुके रात्री पाण्यात भिजत ठेवावे. सकाळी ते पाणी टाकून द्यावे. त्यातले दहा ते बारा मनुके सकाळी उपाशीपोटी आहारात घ्यावे. उरलेले दहा बारा मनुके दुपारी जेवणापूर्वी आहारात घ्यावे आणि उर्वरित दहा बारा मनुके हे रात्री जेवणापूर्वी आहारात घ्यावे. यामुळे होतं काय, तर अन्नपचन व्यवस्थित होतं, मलावष्टंभ, गॅसेस होणं, ॲसिडिटी होणं अशा ज्या समस्या आहेत या दूर होतात. अन्नपचन व्यवस्थित झाल्याने नक्कीच शरीराची ताकद देखील सुधारते आणि शरीराला एक प्रमाणे बळकटी येते. दुसरा या मनुक्यांचा खूप चांगला उपयोग तो म्हणजे या मनुक्यांचं सूप करणं. ते सूप कसं करायचं आहे, तर साधारण पंधरा ते वीस मनुके रात्री पाण्यात भिजत टाकायचे आहेत. सकाळी ते पाणी उकळून घ्यायचं आहे. ते उकळलेलं पाणी किती प्रमाणात असावं, तर ते साधारण एक ग्लास पाणी आपण जर भिजत टाकलं तर ते पाणी अर्धा ग्लास होईल इथपर्यंत ते उकळून घ्यायचं आहे. आणि ते अर्धा ग्लास झालेलं गरम पाणी गाळून घ्यायचं आहे. त्याचा चोथा बाजूला काढून टाकायचा आहे. नीट पद्धतीने ते गाळल्यानंतर ते गरम गरम पेय म्हणजे सूप रूपातलं पेय आपल्याला सकाळी उपाशीपोटी जर आपण घेतलं तर हा एक चहाला चहा कॉफी याला देखील एक उत्तम पर्याय आहे. तसेच ज्या गर्भिणी आहेत किंवा ज्यांना ज्या स्त्रियांना पाळीच्या तक्रारी आहेत, गर्भाशयासंबंधित काही विकार आहेत किंवा लहान मुलामध्ये वजन वाढवण्यासाठी, शारीरिक ताकद वाढण्यासाठी या सूपाचा खूप चांगला उपयोग होतो आणि चहा कॉफीला देखील हा एक उत्तम पर्याय आहे. असा हा मनुका, काळा मनुका, जो याचा ड्रायफ्रूट हे एक आहे पण याचे उपयोग मात्र अनेक आहेत. असं या ड्रायफ्रूट्समधला हा मनुका हा खरोखरच फलोत्तम आहे, म्हणजे सर्व फळांमध्ये श्रेष्ठ आहे. धन्यवाद.